संस्कार या मराठी चॅनेलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. गरोदरपणात भावनिक आणि आध्यात्मिक संतुलन महत्त्वाचं असतं. यासाठी आयुर्वेदाचे काही सोपे उपाय आणि शक्तिशाली मंत्र पाहूया. सकाळी करायचे तीन शुभ आयुर्वेदिक उपाय. पहिला, panchamrut. सकाळी एक चमचा panchamrut अवश्य घ्या. दूध, दही, तूप, साखर किंवा खडी साखर आणि मध या मिश्रणांमुळे तुमच्या मनाला आणि शरीराला लगेच ऊर्जा मिळेल. panchamrut तयार करताना सर्वसाधारणपणे आणि विशेषतः गर्भवतींसाठी वापरले जाणारे प्रमाण खालीलप्रमाणे आहे. दही एक चमचा, मध एक चमचा, साखर एक चमचा, तूप दोन मोठे चमचे आणि कोमट केलेले दूध चार ते पाच चमचे. दुसरा, suvarn jal. दोन चमचे suvarn jal सेवन करा. हे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवून मन शांत ठेवण्यास मदत करते. हे आयुर्वेदात अत्यंत पवित्र आणि गर्भसंस्कारासाठी उपयोगी मानले जाते. हे बाळाची बुद्धी, रोगप्रतिकारक शक्ती आणि चैतन्य वाढवते. पण योग्य पद्धतीने तयार केले पाहिजे आणि याचा अतिवापर पण टाळला पाहिजे. हे तयार करताना तांब्याच्या भांड्यात एक ग्लास सुमारे दोनशे एम एल शुद्ध पाणी ओता आणि सोनं त्या भांड्यात ठेवा. लक्षात ठेवा, सोनं चोवीस कॅरेट किंवा शक्य तितकं शुद्ध सोनं असावं. ते पाणी किमान बारा मिनिटं मंद आचेवर उकळवा. उकळल्यानंतर सोनं काढा आणि पाणी थंड होऊ द्या. हे तुम्ही सकाळी उठल्यावर अर्धा ग्लास पिऊ शकता. suvarn jal विषयावर मी एक लवकरच नवीन व्हिडिओ डिटेलमध्ये घेऊन येणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि तिसरा, च्यवनप्राश. एक चमचा च्यवनप्राश घ्या. त्यामुळे तुम्हाला योग्य शक्ती मिळते आणि तुमचे आरोग्य सुधारते. लक्षात ठेवा, हे पण नामांकित कंपनीचेच असले पाहिजे. चार, हिरक भस्म. हिरक भस्म डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यानुसारच सेवन करावे. माझ्या डॉक्टरांनी मला हिरक भस्माच्या पंचवीस पुड्या करून दिल्या होत्या, ज्यामध्ये एका पुडीत अगदी दोन चिमूट हिरक भस्म होते आणि ते मला शुद्ध पाण्यात किंवा दुधामध्ये घेण्यास सांगितले होते. गर्भाचे संरक्षण आणि आध्यात्मिक शांतता वाढवण्यासाठीचा सकाळचा शक्तिशाली मंत्र असतो, तो तुम्ही तीन वेळा म्हणा. रोज सकाळी तीन वेळा म्हणा, ओम गर्भ संरक्षणाय नमः. या मंत्राच्या जपाने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल आणि तुमच्या गर्भाचेही संरक्षण होईल. या साध्या उपायांनी तुमचे मातृत्व सदृढ आणि आनंदी होईल. निरोगी मातृत्व म्हणजेच निरोगी बाळ. सकारात्मक ऊर्जा आणि चांगले आरोग्य या विषयावर माहिती मिळत राहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आमच्या कुटुंबाचा भाग व्हा. तोपर्यंत निरोगी राहा, पॉझिटिव्ह राहा.